बघ शिवानी, बघ शिवानी, मी नाही खाल्लं, तुझ्याच मम्मीनं खाल्लं. खाल्लं. ए मम्मा, काय? ए मम्मा, का गं हवल्यावनी खाल्लं? आम्हाला खायचं होतं, तूच का खाल्लं? हवल्यावनी बारक्या लेकरांनी.
हळूच बघितलं माकडा नाही.
बघायला
कसला हिडव करायला लागला तुम्ही? काय काय करायला ती? हा
हे आईस्क्रीमचा व्हिडिओ नव्हता, मी गपचूप खाली वाकून खाल्लं.
बाची सोबत केलेला.
हम्म. टक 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 टक. काय करत होते खुशा? खुशा काय करत होते तू? बरं, सगळ्यांना वटपौर्णिमेच्या शुभेच्छा दे. ये ये. आमच्या परिवाराकडून तुमच्या परिवाराला वटपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. त्यामुळे आम्ही नटलाव तिघी तिघी कसं छान छान दिसते ते ह्या दोघी बघा आणि मी पण बघा.
तू कुठं नटली?
अहो सकाळ सकाळ आहे, परत अजून दुसरी साडी घालून नटायचंय.
हे मक्कस मार रे जोरात.
तुम्ही व्हिडिओ काढा
खवट खवटे नाको हाणतोय खरपुडे. तो काय का गाप की त्यांचा व्हिडिओ काढताना बघितलं म्हणून मला मारा लागली. बघितलं कसं माकडानो गप गप गप.
मी पण मारू का मग?
त्यांचा व्हिडिओ काढताना बघितलं म्हणून मारा लागली.
तुम्हाला तुम्हाला द्यायला सांगितले,
काय <laughs>
माझ्या आईनं तुम्हाला द्यायला सांगितले.
दे
अंगठी नाही, इज्जत इज्जत
इज्जत दे की मग दे. हा हा.
नाही देत.
दे मग क्या दी क्या गे. ई, व्यायाम करून पाताळ हो. होय, व्यायाम करून पाताळ हो, व्यायाम करून जाड हो.
वामकडून बाय बाय.
मग काय होतं त्याला? आई काय करते बघू बरं, चला.
शाळेत मोठी हो म्हणाव,
आई काय करते हो? आई काय करते बघू इकडे.
शाळेत जाऊन मोठी हो म्हणाव,
देवपूजा केली ओके मध्ये.
शाळेत शाळेत जात जात मोठी हो म्हणाव.
काय चालू आहे इकडे?
पाणी दे, पाणी दे.
पुरणपोळी पुरणपोळी
अ पुरणपोळी कोण खातंय? लोक हे शिटी मी नवीन बघितलं आता, शिटी खाली बंद करायचं का चड्ड्या फिड्ड्या ठेवल्यावर. <laughs> हा
का पडलंय?
निंजा टेक्निक आहे ही.
अहो पाणी येतंय म्हणून तुला किती कमी जरी टाकलं तरी त्या कुकर मधनं पाणीच येते.
<laughs> हलका कुकर आहे त्याला, भारी कुकर मध्ये येत नसते.
ह्यात नाही येत नाही.
हम्म.
इथे डाळ घातली एवढी मोठी.
थोडीच घातली या सव्वाशे ग्राम.
हा, बास झाली, बास झाली. चलो चलो द्या.
आम्ही कोण पोळ्या खात नवले, फक्त निवदापुरतं.
चलो द्या, चल द्या. मी बी खात नाही बाबा जास्त काय.
पाणी.
चला, वट पोमरिणीच्या माझ्याकडून पण सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. नवऱ्याला थोडी इज्जत द्या आजच्या दिवसात तरी, सात जन्मात राहू द्या. होय, आली बघा अजून. काय ग?
देत नाही का मी?
दाखवा आमचा व्हिडिओ.
देते देते, लय देते, लय देते. वा वा, चला.